नमस्कार, मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आज धाराशिव जिल्ह्यातील एक सामाजिक संस्था, जी संस्था महिला सक्षमीकरणाच्या ध्येयानं झपाटलेली आणि महिला उद्योजका घडवण्याचं स्वप्न घेऊन एक कार्यरत असलेली, त्या संस्थेला आपण भेट देणार आहोत. ती धाराशिव जिल्ह्यातील संस्था आहे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि त्या संस्थेचे संस्थापक पांडुरंग घोडके. तर यांचं बऱ्याच वर्षापासून महिला सक्षमीकरण आणि महिला उद्योजिका घडवणं यावर काम चालू आहे. तर आपण आज त्यांची प्रत्यक्ष भेटून जाणून घेणार आहोत की यांच्या संस्थेचं काय कामकाज चालू आहे आणि आजपर्यंत काय कामं केलेत. तर आपण भेटूया संस्थेचे संस्थापक पांडुरंग घोडके यांना. घोडके साहेब, समय संघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. आणि प्रथमतः मी तुमच्या समय संघर्ष न्यूजसाठी आभार व्यक्त करतो की तुम्ही माझ्या संस्थेला आलात.
संघर्ष
माझं नाव पांडुरंग घोडके.
बरं, आपलं सोशल मीडियावर आपल्या संस्थेचं बरंचसं कामकाज पाहिलं महिला सक्षमीकरणावर आणि मला वाटतं दहा वीस वर्षापासून संस्थेचं कामकाज चालू आहे.
नक्की.
तर कसं संस्थेची सुरुवात कशी कशी झाली, थोडक्यात संस्थेचा म्हणजे परिचय, इतिहास सुरुवातीपासूनचा कस कसा आहे?
तिला मी सामाजिक क्षेत्रात म्हणाल तर गावामध्ये वेगवेगळे महिलांचे, युवकांचे प्रशिक्षण घेत होतो. त्याच्यानंतर मग मी पुन्हा हळूहळू सामाजिक काम करत गेलो, माझी ओळख होत गेली. आकाशवाणीसारखं माध्यम असल्यामुळं लोकपरिचय माझा चांगला होत गेला आणि मग वेगवेगळ्या लोकांना भेटत गेलो. त्यातच मग समाज कल्याण बोर्डाचा मला एक कार्यक्रम मिळाला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे शिलाई मशीन मी वाटप केल्या महिलांना.
महिलांना.
आणि मग त्या महिलांच्या व्यथा, त्या महिलांच्या अडचणी जाणून घेऊन मला असं वाटलं की खरंच आपण महिलांना समोर ठेवूनच काम केलं पाहिजे, कारण ग्रामीण भागामध्ये अनेक महिला अशा अडचणीत असतात की त्यांना व्यवसायाला संधी मिळत नसते, त्यांना मार्गदर्शन व्यवस्थित मिळत नसतं. आणि म्हणून मग मी महिलांमध्येच काम करायला सुरुवात केली. इवन नाबार्डसारख्या ठिकाणीसुद्धा मी बरेचसे महिलांचे बचत गट स्थापन केले. त्यानंतर शेतकऱ्यांचे फार्मर्स क्लब स्थापन केले. आणि ही सगळी कामं करत असतानाच मी जिल्हा उद्योग केंद्राकडं सुद्धा फॅकल्टी म्हणून काम करत होतो. आणि मी ज्यावेळेस फॅकल्टी म्हणून काम करत होतो त्यावेळेस अक्षरशः पन्नास साठ वर्षाचे अगदी रिटायरला आलेले लोकसुद्धा त्या ट्रेनिंगला माझ्या बसत होते. आणि मग मी हे ट्रेनिंग सगळं देत असतानाच मग मला सुदैवानं नाबार्डनी फार्मर्स क्लब पण स्थापन करण्याची संधी दिली. आणि जवळजवळ मी त्यावेळेस कळंब आणि उस्मानाबाद तालुक्यातले पन्नास शेतकरी मंडळं स्थापन केली आणि ही स्थापन केलेली मंडळं त्यांना ट्रेनिंग मार्गदर्शन चालू होतंच, पण त्यात दुर्दैवानं आपल्या उस्मानाबादला दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडला दुष्काळ पडल्यानंतर मग चौदा पंधरा सोळा हा खूप मोठा दुष्काळ होता आणि त्यात शेतकरी आत्महत्या रोखण्याचं प्रमाण पण खूप वाढलं. तर मग मला माझी संस्थेचं सातत्यानं होत असलेलं काम, लोकांमध्ये होत असलेला परिचय, त्याच्यातून मग मला माननीय जिल्हाधिकारी नारनवरे साहेब होते, त्यांनी कलापथकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये शेतकरी आत्महत्या करू नये याच्यासाठी जनजागृतीचे कार्यक्रम दिले. आणि हे कार्यक्रम करत असतानाच आज मला आनंद वाटेल, हे कार्यक्रम मी जिल्हाभरात केले, पण त्याच्यासोबत तुळजापूरला काशीनाथ पाटील नावाचे एक तहसीलदार होते, त्यांनी मला हाच कार्यक्रम अगदी विधवा महिलांच्या प्रेरणादायी स्टोरी आणि कथा लोकांपर्यंत पोहोचाव्यात याच्यासाठी त्यांनी मला एक चांगली संधी दिली. आणि मी शेतकरी आत्महत्या केलेल्या कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्या शिक्षण कसं मुलांना शिकवतात, स्वतःचं घर कसं चालवतात, या अनुषंगानं एक प्रेरणादायी स्टोरी आकाशवाणीच्या माध्यमातून सुद्धा मी लाखो लोकांपर्यंत पोहोचवायचं काम केलं.
म्हणजे तुम्ही आकाशवाणीवर जॉब करत असताना सुद्धा एक सामाजिक कार्य म्हणून तिथं तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली. तर तुम्ही शेतकऱ्यासाठी सुद्धा बरंचसं कार्य केलेलं आहे.
नक्की.
पण या दोन चार वर्षात एक सोशल मीडियावर तुमच्या एक महिला सक्षमीकरणावर जास्तीत जास्त सोशल मीडियावर पाहायला मिळाले.
खरंय.
तर मागं तुमचा एक डिजिटल सखी हा महिलासाठीचा प्रोग्राम सोशल मीडियावर पाहिला, तर त्या प्रोग्राममधून एक महिलांना काय फायदा झाला, कसं त्याच्यावर महिला कसं सक्षमीकरण काय झालं, त्यावर काय सांगता येईल?
हो, हा नक्की नक्की. डिजिटल सखी मिळणं म्हणजे हे योगायोगाच्याच गोष्टी. सुदैवानं आफार्मसारख्या खूप मोठ्या जागतिक लेवलच्या संस्थेमध्ये मी काम करत होतो. एक सदस्य संस्था असल्यामुळं आफार्मनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि एल एन टीचा जो डिजिटल सखी प्रकल्प आहे तो मला त्यांनी दिला आणि त्यांनी माझ्याकडून एकच अपेक्षा केली की हा ग्रासरूटचा महिलांना सक्षम करण्याचा, महिलांमध्ये डिजिटल व्यवहार, ऑनलाईन व्यवहार शिकवण्याचा, महिलांना खाते खोलण्यापासून अगदी त्यांना गुगल पे, फोनपेसारख्या ऑनलाईन सर्व्हिसेस वापरता याव्यात याच्यासाठी हा खरं तर कार्यक्रम होता.
म्हणजे ग्रामीण भागातल्या महिलांना सुद्धा आज जे काय फोनपे ऑनलाईन व्यवहार आहेत त्याचं ज्ञान मिळवून देणं,
हो हो हां. आणि त्याच्यासोबत ज्या गावामध्ये आम्ही डिजिटल सखी प्रकल्पात पहिल्या फेसमध्ये पाच आणि नंतरच्या फेसमध्ये पाच अशी दहा गावं निवडली होती. त्याच्यामध्ये प्रत्येक डिजिटल सखीला हे सगळं आम्ही ट्रेनिंग देत होतो आणि त्याच्या डिजिटल सखीच्या पाठीमागं दहा ते अकरा महिला आम्ही निवडायचो, ज्या महिला शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शिवणकाम असा व्यवसाय करणाऱ्या असाव्यात, त्यांना आवड असावीत. हे सगळं मोफत ट्रेनिंग आम्ही त्या महिलांना द्यायचो. आणि मोफत ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांनाही आम्ही डिजिटल व्यवहार शिकवायचो. गावागावामध्ये आम्ही कॅम्प घ्यायचो, आमच्या महिला सर्वे करायच्या आणि प्रत्येक घरात कशा प्रकारे व्यवसाय करतात किंवा क ऑनलाईन व्यवहार करतात का ह्याचं सगळं अप टू डेट रेकॉर्ड आमची महिला ठेवायची. आणि मग ज्या महिला उद्योजिका म्हणून आम्ही पुढं आणलेल्या होत्या त्यासुद्धा महिलांना इवन पहिल्या फेसमध्ये तीन वर्ष आणि नंतरच्या फेसमध्ये तीन वर्ष आम्ही जवळजवळ चारशे ते साडेचारशे महिलांना शेळ्या वाटप केल्या, शिवणकामाच्या शिलाई मशीन वाटप केल्या, दुग्ध व्यवसायाचे किट वाटप केले, आजोला बेड वाटप केले, त्याच्यानंतर कुक्कुट पक्षी वाटप केले. आणि आजच्या घडीला त्या नाही म्हटलं तरी ऐंशी टक्के महिला सक्षमपणाने उभ्या आहेत. एवढंच काय तर डिजिटल सखी प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही पंधरा डिजिटल सेवा केंद्रसुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून त्या पंधरा डिजिटल सेवा केंद्राच्या माध्यमातून आमच्या ह्या पंधरा महिला ऑनलाईन सर्व व्यवहार करतात. त्यांचं पॅन कार्ड काढून देणं, हा शासनाच्या सर्व योजना त्यांना ऑनलाईन करणं, त्याच्यानंतर बँकेचं खातं खोलून देणं, त्यानंतर डिजिटल व्यवहार शिकवणं, पैसे ट्रान्सफर करणं, उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढणं, रहिवासी प्रमाणपत्र काढणं.
त्या गावातले काय विमा भरणं, पॅन कार्ड काढून देणं,
आज आजच्या घडीला ह्या महिला आमच्या ह्या पंधरा डिजिटल सेवा केंद्राच्या माध्यमातून आजही करत आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, बेंबळी आहे, चिखली आहे, दारफळ आहे, त्यानंतर महाळंगी आहे, रुईभर आहे, अशी जवळजवळ नाही म्हटलं तर दहा गावं आम्ही या प्रकल्पात निवडलेली होती. आणि आज प्रत्येक गावातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपली संस्था आणि आपलं काम गेलेलं आहे. आणि हे काम चालू असतानाच कामाची ओळख, कामाची पोच, तुम्ही जसं आता म्हणालात की मीडियामध्ये, तुमच्या सोशल मीडियामध्ये सारख्या बातम्या असतात, कार्यक्रम असतात, तर त्या कार्यक्रमाचे आउटपुट त्यांच्यापर्यंत गेल्यामुळं माझ्यावर पुन्हा आफार्म आफार्म ह्या संस्थेने विश्वास ठेवला आणि मला उषा शिलाईचा प्रोग्राम दिला. आज उषा शिलाई प्रकल्पात सुद्धा
उषा शिलाई प्रकल्प म्हणजे ते कसा आहे ते प्रकल्प, प्रोजेक्ट कसा ते?
नाही, हे जे महिलांमध्ये मी काम करतोय, हे महिलांमध्ये काम करत असतानाच मी मधल्या काळात, कोरोनासारख्या काळात ग्रामीण मुलींची शाळा म्हणजे रुरल स्कूल नावाने एक कार्यक्रम सुरू केला होता. त्यात सगळे घरी बसलेले होते आणि मग आता घरी बसल्यानंतर त्या मुलींनी काय करायचं, तर आम्ही पुस्तकी ज्ञान त्यांना न शिकवता व्यावहारिक ज्ञान म्हणजे गणिताचे व्यवहार कसे करायचे, त्यानंतर दोनशे मिली म्हणजे किती, पाचशे मिली म्हणजे किती, म्हणजे असं गणिती व्यवहार आणि व्यावहारिक ज्ञान, व्यक्तिमत्व विकास, भाषण कौशल्य अशा माध्यमातून आम्ही सोशल डिस्टन्स ठेवून पाच मुलींना निवडायचो आणि पाच मुलीवर एक लीडर, म्हणजे समजा तिसरी, चौथी, पाचवी, सहावीमधली आम्ही मुलगी घेतलेली असेल तर आम्ही तिच्यावर नववी दहावीची एक लीडर नेमायचो आणि तिलाच शिक्षिका म्हणून ट्रेनिंग द्यायचो आणि ती त्या पाच मुलींना शिकवायची. अशा जवळजवळ आम्ही दीडशे मुलींना त्या कोरोनाच्या काळात सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे शिकवलं आणि त्यांच्याच आया ज्या त्या मातोश्री आहेत त्यांना आम्ही या प्रकल्पात उद्योजिका म्हणून आणि एक व्यवसाय करण्यासाठी पुढं आणण्यासाठी आम्ही तिला सपोर्ट केला आणि यातूनच मग उषा शिलाई कार्यक्रमाची निर्मिती झाली.
हे मागचं आतापर्यंतची ही कामं झाली, पण आत्ता जी तुमचा एक चालू आहे प्रोजेक्ट, जे सोशल मीडियावर मी पाहतोय की महिला उद्योजिका संघ, तर हे गावगाव कार्यक्रम चालू आहेत, तर त्याविषयी काय माहिती सांगतो?
हो, हा कसं आहे, प्रत्येक कार्यक्रम करत असताना किंवा सामाजिक संस्था चालवत असताना आपण सातत्यानं जशी एखादी जाहिरात बघतो की एखादी जाहिरात जर आली नाही तर लोकांना वाटतं आता हे प्रोडक्ट बंद पडलं काय की, तशी संस्था बंद पडू नये आणि जी समाजात आपली ओळख झालेली आहे, एक सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक संस्था, चांगलं काम करणारी संस्था, नैतिकता ठेवून लोकांना पुढं आणणारी संस्था कायम राहावी म्हणून मग मी माझे मित्र आहेत त्यांच्या म्हणजे दोघांच्या विचारांना आणि संकल्पनेतून दीपक माझे मित्र आहेत आणि आम्ही दोघांनी ठरवलं की बाबा आपण असं असं महिला उद्योजका संघ या माध्यमातून जर पुढे गेलो तर संस्थेची ओळख राहील आणि ज्या महिला आजही घरी आहेत, ग्रामीण भागामध्ये काम करतायत, व्यवसाय करतात, त्यांना करायची इच्छा आहे, अशा महिलांना आपण पुढे आणू शकतो का?
ती ओळख कायम राहावी,
आणि म्हणून मग मी महिला उद्योजिका संघ नावानं एक उपक्रम सुरू केला. आता मी त्या उपक्रमातून काय करतोय तर ज्या ज्या गावात महिला व्यवसाय करण्यासाठी पुढे येणाऱ्या किंवा इच्छुक असतील त्यांची सदस्य नोंदणी करून घेतोय. सदस्य नोंदणीमध्ये आम्ही त्यांना सांगतोय की आम्ही तुम्हाला आजच्या घडीला एकही रुपया देणार नाहीत आणि तुमच्याकडून एकही रुपया घेणार नाहीत, मात्र घर बसल्या तुम्हाला वेगवेगळ्या व्यवसायाचं मार्गदर्शन व्हॉट्सअपच्या फेसबुकच्या माध्यमातून, त्यानंतर तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी मार्केटिंग कसं करता येऊ शकेल, शासनाच्या विविध योजना आहेत पण त्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचत नाहीत, तर त्या शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, कर्ज प्रकरणाला काय अडचणी येतात, बँकेत सिबिल चांगला असल्यानंतर एखादा मॅनेजर, एखादा फील्ड ऑफिसरसुद्धा तुमचं काम चांगलं बघून तुम्हाला स्वतः कर्ज द्यायला येऊ शकतो, इथपर्यंतचा विश्वास देण्यासाठी आम्ही ह्या महिला उद्योग संघ संघाच्या माध्यमातून आता आम्ही हे काम सुरू केलं आहे.
पोचत नाही.
त्याला खूप चांगला प्रतिसाद आहे. ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी मी स्वतः जातो आणि स्वतः गेल्यानंतर तिथल्या महिलांची बैठक घेतो, त्यांना मग त्या बैठकीत त्यांच्या अडीअडचणी विचारतो, त्यांना सदस्य करून घेतो. काही बचत गटामध्ये असतील तर त्यांना बचत गटाच्या माध्यमातून काय फायदे मिळतात, काही महिला इंडिव्हिज्युअली व्यवसाय करणारे असतील तर त्यांना व्यवसायासाठी काय आपल्याला शासनाला जोडता येऊ शकतं का, किंवा एखादे दानशूर व्यक्ती आहेत, काही कंपन्या सपोर्ट करणाऱ्या असतात, अशापर्यंत आम्हाला जाता येतं का, अशा माध्यमातून आम्ही हे महिला उद्योजिका संघ नावानं आता हा कार्यक्रम सुरू केलेला आहे, जेणेकरून ती महिला सतत सातत्याने व्यवसायाच्या प्रोसेसमध्ये राहील. का तर आज तिला सगळं काही जमतं, अगदी लघु उद्योग छोटा छोटा पापड व्यवसाय करण्यापासून, शिलाई मिरची काढण्यापासून, अगदी पिठाची गिरणी चालवण्यापासून ते अगदी छोटे छोटे व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत, पण त्यांना योग्य मार्गदर्शन नाही. आणि हा प्लॅटफॉर्म आम्ही फक्त त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं आणि त्यांना पुढे येण्याची संधी मिळावी यासाठीच महिला उद्योजिका संघ या नावाने मी सध्या माझ्या संस्थेच्या अंतर्गत काम सुरू केलेलं आहे.
तर आपलं कार्यक्षेत्र किती के म्हणजे आपलं धाराशिव जिल्ह्यामध्ये असं किती क्षेत्रामध्ये चालू आहे असं काय?
महिला उद्योजिका संघ याला कसलंही कार्यक्षेत्र नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याही महिला सदस्य होऊ शकतात आणि घर बसल्या हे नॉलेज, हे ज्ञान ते घेऊ शकतात. मला फोन करू शकतात. माझा ग्रुप आहे, माझी टीम आहे, ऑफिस आहे. आम्ही व्हॉट्सअपच्या, फेसबुकच्या माध्यमातून त्यांना हे सगळं सांगू शकतो. इवन त्यांना पारदर्शक स्वच्छ सांगू शकतो, जेणेकरून त्यांचा विश्वास आमच्यावर बसावा आणि त्यांना त्या विश्वासार्हतेतूनच एखादा चांगला व्यवसाय करता यावा. यासाठी मी सगळ्या महिलांना जोडतोय. याला प्रत्यक्ष भेटायची काहीही गरज नाही. याला त्यांनी आपला गुगल फॉर्म आहे किंवा आमचा हार्ड कॉपी फॉर्म पण आहे, त्या पण भरून देऊ शकतात. फक्त काही काळ लागेल एखाद्या मदत होण्यासाठी किंवा एखादा कुणीतरी कार्यक्रम देण्यासाठी. जर निश्चित एका एखाद्या व्यक्तीला, एखाद्या दा दात्याला वाटलं की खूप चांगला कार्यक्रम आहे, आपण या महिलांना मदत करून पुढे आणू शकतो, तर निश्चितपणाने त्या महिलांपर्यंत मदत आणि त्यांना बेनिफिट देऊन आम्ही तो व्यवसाय त्यांना उभा करायला लावू आणि त्यांना एक सक्षम महिला म्हणून पुढे आणू. यासाठी मी एक प्रांजळ प्रयत्न करतोय.
ग्रामीण भागात बऱ्याच महिलांचा काहीतरी उद्योग करावी मानसिकता असते, इच्छा असते, पण त्यांना मार्गदर्शन मिळत नाही.
नक्की
तरी आपल्या संस्थेकडून त्यांना मार्गदर्शनात त्यांच्या काय अडीअडचणी असतील ते सोडवण्याचं काम होणार आहे.
नक्की काम होणार आहे. त्याचं कारण असं आहे की गावागावात मी आज बावीस वर्ष ह्या फील्डमध्ये काम करतोय. गावागावात फाईल पुढारी, अगदी दलाली घेणारे लोक आणि छक्केपंचे करणारे लोक जास्त आहेत. आम्हाला असं वाटलं की आपण गेली वीस बावीस वर्ष आज कुठलाही कुठलाही व्यक्ती जर तुम्ही आम्हाला दाखवा की यांनी आमच्या संस्थेकडे बोट दाखवलं, आम्ही काहीतरी कोणाचं घेतलंय, काहीतरी फसवलंय, काहीतरी चुकीचं केलंय किंवा काहीतरी कोणाला मागितलंय, तुम्ही एकही व्यक्ती दाखवा.
सामाजिक
आम्ही निर्मळ स्वच्छ महिलांपर्यंत किंवा त्या गावापर्यंत कसं जाता येईल आणि त्यांना चांगलं योग्य मार्ग देऊन पुढं आणता येईल या दृष्टीनंच आम्ही काम करतो. कारण आम्ही हे बघितलं ना की कितीतरी लोक आहेत, कुणीतर पाचशे रुपये घेऊन गेलेलं असतं, कुणीतर हजार रुपये घेऊन गेलेलं असतं आणि मग ती महिला तळतळ करते बिचारी, एवढी काबड कष्ट करते, लेकरां बाळांच्या तोंडातलं काढून तिने दिलेलं असतं आणि त्याची फसगत होते. म्हणून आम्ही ही फसगत होऊ नये म्हणून ना नफा ना तोटा तत्वावर कुठलाही एक रुपया त्यांच्याकडून न घेता आम्ही महिला ना महिला उद्योजका संघ नावावर नोंदणी करून घेत आहोत आणि त्यांना योग्यच मार्गदर्शन. आज इव्हन तुम्ही आमची मुलाखत घेताय, इथून दहा वर्षांनी जरी मुलाखत घेतली तर आमच्या संस्थेमध्ये, आमच्या कामकाजामध्ये काहीही बदल होणार नाही एवढी खात्री आहे.
बरं, आता तुम्ही ग्रामीण भागामध्ये कार्यक्रम घेताय, महिलांचं नोंदणी करून घेताय. एक महिला महिलांना उद्योजक होण्यासाठी एक जनरल काय अडचणी आहेत, तुम्हाला अनुभव आला असेल, त्यांना नेमक्या काय काय अडचणी आल्यात, त्यांच्या अडचणी काय आहेत?
हो. नाही, मुळात कसं आहे, महिलांना उद्योग व्यवसाय करायला भरपूर म्हणजे आवड आहे, त्यांना संधी पण आहे. सगळ्यात मोठी अडचण काय होते तर मार्केटिंग हा जो विषय असतो.
मार्केटिंग,
तर आता कसं असतं, गावामध्ये पापड बनवतात, खूप चांगला पापड बनवतात, काही एवढ्या चांगल्या मिरची तयार करतात, काही एवढ्या चटणी बनवतात, काही एवढ्या म्हणजे वेगवेगळे असे फराळाचे साहित्य पदार्थ बनवतात, पण त्यांना मार्केटिंग माहीत नसतं. मग आम्ही प्रयत्न काय करतोय, या गावातली महिला त्या गावात जोडणे, त्या गावातली महिला त्या गावात जोडणे, तिकडची इकडं जोडणे, एकमेकीला कम्युनिकेशन करून देणे. आणि ठू ठीक आहे, जसं स्वयंपूर्ण खेडी होती पहिली, तुम्ही मला मीठ द्या, मी तुम्हाला
हां, एक साहित्याच्या बदल्यात साहित्य देणे, असं
हां, तर आम्ही आता काय करतोय, समजा माझ्याकडे एखादी महिला आहे, एखाद्या गावात तिनं उदबत्तीचा व्यवसाय सुरू केलेला आहे, तर तिच्या उदबत्त्या दुसऱ्या चार गावात कशा जातील
सगळ्या सगळ्या महिलांना ते देणे,
तिने देणं, किंवा हिचा पापड त्या गावात कसा पोहोचेल, हां, किंवा हिनं बनवलेली एखादी चटणी, हिनं बनवलेलं एखादं लोणचं तिथं कसं पोहोचेल, या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय. अशा दृष्टीने हे आम्ही आता काम पुढे घेऊन चाललोय खरं तर.
म्हणजे मार्केटिंगची एक अडचण, अजून आर्थिक किंवा बँकेचं लोनचे ते पण अडचणी बऱ्याच जणांना जाणवत असतील,
हा, आता आर्थिक अडचणी तर सर्रास आहेत, पण आम्ही बँकांना कधीतरी असं रेफर कधी करतो की ज्या महिलांमध्ये क्वालिटी आहे, ज्या महिलांचं सिबिल चांगलं आहे, ज्या महिला करू शकतात, त्यांचा विश्वास आहे, अशा वेळी आम्ही बँकेला मॅनेजरला प्रत्यक्ष भेटतो, त्यांना विनंती करतो, सर तुम्ही प्रत्यक्ष या, आमची विजिट करा, आमच्या महिला बघा, आमचं काम बघा, आणि तुम्हाला वाटलं तर आम्हाला तुम्ही सहकार्य करा. आमच्या आमच्या महिलांना तुमच्याकडून जास्त अपेक्षा नाही, छोटा व्यवसाय करायचा, छोटंच कर्ज द्या, पण तुम्ही आणि करतात. शंभर टक्के मला खात्री आहे, ज्या ज्या ठिकाणी मी शब्द टाकलाय त्या त्या मॅनेजरांनी एक जिथं पन्नास हजारची अपेक्षा आहे तिथं चाळीस हजार रुपये त्यांना दिलेलेच आहेत आणि करतात ते. त्यांना माहिती आहे ही संस्था काम चांगलं करते, ही माणसं चांगली आहेत, निवडलेली महिला पण खूप चांगली आहे. जास्त कशाला, मधल्या काळामध्ये कॅनरा बँकेचे मॅनेजर आले होते, संगम कुमार, त्यांनी माझ्या शिलाईच्या प्रकल्पाला भेट दिली, ट्रेनिंगला आले आणि ते खूप प्रभावित झाले. ते म्हणले, अहो खूप चांगलं आहे म्हणले तुम्ही. इव्हन तिथून बदलून गेलेले श्रीवास्तव साहेब यांनी सुद्धा मला सांगितलं की तुमचं काम एवढं चांगलं आहे म्हणले, तुम्ही आमच्या बँकेला खातं खोला आणि आम्ही तुम्हाला काय लागेल ते देतो. म्हणजे एवढा विश्वास टाकणारे लोक आहेत. फक्त आपण आउटपुट दिला पाहिजे आणि विश्वास जिंकला पाहिजे, आणि विश्वासच जिंकला नाही पाहिजे तर त्यांनी दिलेल्या कर्जाची परतफेड वेळेवर केली पाहिजे.
परतफेड झाली पाहिजे.
हे झालं तर शंभर टक्के महिला उन्नती करू शकते आणि पुढे येऊ शकते, असं मला वाटते.
तर तुमचे पहिले काय प्रोजेक्ट कंपनीचे सी एस आर काही शासन समाज कल्याण कोण मिळाले होते, तर आता हे जे महिला उद्योजिका संघ हे चालवत आहे, तर याचं खर्चाचं मॅनेज कसं करताय? हे कुण्या कंपनीकडून किंवा शासनाकडून याला निधी नाही, तर याचं मॅनेज कसं करताय?
आता खरं तर ही खूप माझ्यासाठी कठीण परिस्थिती आहे, कारण प्रोजेक्ट असताना प्रोजेक्ट चालवणं आणि खर्च करणं त्याचा म्हणजे ताळमेळ लागतो. पण आता सध्या परिस्थिती अशी आहे की कुठलाही खर्च किंवा कुठलंही मला सध्या डोनेशन किंवा कुठलीही मदत नाही, पण तरीसुद्धा एक आवड आहे आणि लोकांपर्यंत जायचे, लोकांनी म्हणायला नको उद्या ह्यानं काही स्टॉप कसं काय झाला. तर खरंच सांगतो तुम्हाला, मी माझं एक छोटंसं हॉटेल आहे, बायको सांभाळती. त्यानंतर आम्ही अगदी मेसपासून सगळं म्हणजे लोकांना देतो. दुसरी गोष्ट, मी आकाशवाणीला खूप दिवस काम केलेलं असल्यामुळं माझा रेकॉर्डिंगचा स्टुडिओ आहे. मी फेसबुक, व्हॉट्सअप, अगदी बस स्टँडपासूनच्या आकाशवाणीच्या सगळ्या जाहिराती करतो. त्याच्यानंतर पुन्हा मी कलापथकाचे कार्यक्रम करतो. त्यानंतर मी मोठ्या मोठ्या कार्यक्रमाला सूत्रसंचालन करायला जातो. आणि मला जेवढं शक्य आहे, आता आता सध्या खर्चच माझ्याकडे काय आहे, फक्त मला एक ऑफिसचं भाडं द्यावं लागतं, पण ते सुद्धा लोकं तुमच्यासारखी मदत करतात. एखादा बघायला आला, नाही नाही चांगल्याकडे मी तुला हे दोन महिन्याचं भाडं देतो, ठीक आहे. म्हणजे असं हे तुटपुंज सध्या भाडं किंवा कोणीतरी मदत करण्यावर माझं चालतंय. आणि बाकी म्हणाल तर मग लागतोच काय हो, ट्रॅव्हलिंगला काय खर्च लागतो, असे मला चार दोन कामं महिन्यातून कशी मिळतात. आणि हजार दोन हजार रुपये चार हजार रुपये जातात, त्याचं मला दुःखी वाटत नाही, कारण आता मी ह्यात पडलेलो आहे आणि आता ह्यातून मी माघार पण घेऊ शकत नाही. फक्त मी एक म्हणेन की जर तुम्हाला खरंच माझ्यावर विश्वास असेल, माझ्या संस्थेवर, माझ्या कामकाजावर, तर निश्चित मला मदत करावी, जेणेकरून मला मदत करण्यापेक्षा पुन्हा मला दहा लोकांना उभं करता येईल, ही एक अपेक्षा करू शकतो. पण सध्या माझं रुटीन असं चालतंय.
आता तुमचे संस्थेची पूर्ण माहिती आम्ही आमच्या प्रेक्षकासाठी दाखवत आहोत. आमच्या काही प्रेक्षक महिला आहेत, त्यांच्यासाठी आपलं काय आव्हान असेल?
मी माझ्या प्रेक्षक महिलांना किंवा ऐकणाऱ्या महिलांना एकच विनंती करेन की महिला उद्योजिका संघ या आमच्या फर्ममध्ये, आमच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं, त्यांनी सदस्य नोंदणी करून घ्यावी. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, दोन महिन्यांनी चार महिन्यांनी निश्चितपणाने आम्ही तुमच्यापर्यंत एक चांगला विषय घेऊन तुम्हाला एक चांगल्या वेगवेगळ्या व्यवसायासाठी संधी उपलब्ध करण्यासाठी काही ना काही घेऊन नक्की येऊ. पण हे सगळं करत असताना आम्ही तुमच्याकडून कसलाही पैसा किंवा कसलंही म्हणजे रक्कम, मानधन किंवा काही मा आकारणार नाहीत. आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं जास्तीत जास्त लोकांना आम्ही तुमच्यासाठी मदत मागू. तुमच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल आणि तुम्हाला कसं उभा करता येईल या दृष्टीने आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू, एवढंच मी आवाहन करेन. फक्त महिला उद्योजिका संघ या उपक्रमात तुम्ही सहभाग नोंदवावा, तुमचं रजिस्ट्रेशन करावं आणि आपल्या व्हॉट्सअपच्या फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही आमच्यासोबत टच राहावं. तुम्ही तुमच्या घरच्यांना पण यामध्ये हे सगळी संकल्पना सांगावी आणि आमच्यासोबत तुम्ही राहावं, एवढीच मी सध्या अपेक्षा करतोय. भविष्यात काय होईल माहीत नाही, पण निश्चित जर एखादा प्रोग्राम किंवा एखाद्या व्यक्तीने, एखाद्या कंपनीनं आम्हाला मदत केली यासाठी, तर पुन्हा तुम्हाला मी तुमच्या चॅनलला येऊन अगदी अभिमानानं सांगेन की रमाकांत सर, आम्हाला अशी अशी मदत मिळालेली आहे आणि आता आम्ही इथपर्यंत असं असं केलेलं आहे आणि पुढं आम्हाला असं करायचं आहे, तर तुम्ही आमच्या ह्या पुन्हा एकदा आमचा इंटरव्ह्यू घ्या आणि लोकांना ही माहिती होऊ द्या, ही मी शंभर टक्के अपेक्षा करू शकतो.
धन्यवाद घोडके साहेब, आमच्या चॅनलला तुम्ही आपल्या संस्थेविषयी माहिती दिली आणि खरोखरच महिला उद्योजका घडवण्यासाठी झपाटलेलं असं तुमचं कार्य आहे आणि निश्चितच आमच्या प्रेक्षक महिलापर्यंत तुमचं कार्य पोहोचेल आणि तुमच्या संस्थेपर्यंत महिलांनी पोहोचण्यासाठी स्क्रीनवर तुमचा नंबर आम्ही देऊ. तर सर्व प्रेक्षकांना जर कुणाला या संस्थेत संलग्न व्हायचं असेल तर स्क्रीनवर या संस्थेचा नंबर आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि या महिला उद्योजका संघ याच्यामध्ये सामील होऊन एक उद्योजक होण्याचं स्वप्न साकार करा अशी चॅनलतर्फे सर्वांना विनंती करतो. मी रमाकांत हासगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.